दौंडमध्ये पत्रकारांवर गॅस माफियांकडून जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. गॅस चोरीचे व्हिडिओ आणि फोटो काढत असताना लोखंडी पाईप आणि लाकडी दांडक्याने जबर पद्धतीने मारहाण करण्यात आली आहे. पत्रकारांच्या अंगावर चारचाकी गाडी घालण्याचा प्रकार देखील करण्यात आलाय. पत्रकारांवर सध्या खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. त्यामुळे वारंवार पुन्हा एकदा पत्रकारांवरील हल्ल्याचा मुद्दा आता त्र्यंबकेश्वर नंतर pune जिल्ह्यातील daund तालुक्यात पाहायला मिळत आहे. daund तालुक्यातील खडकी गावातील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबत daund police ठाण्यात शेट्टी आणि शिंदे तसेच इतर आठ ते दहा अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये काही सराईत गुन्हेगारांचाही समावेश असल्याची माहिती मिळत असून याबाबत daund police अधिकचा तपास करीत आहे.
दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी श्रीकांत मासुळे पत्रकार, अनिल आरडे पत्रकार, आम्ही तीन लोके पत्रकार अ, हॉटेल अ, मंगलमूर्ती मिसळ चहाचं काहीतरी हॉटेल आहे, त्या ठिकाणी आम्ही चाय पिण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस त्या ठिकाणी अवैधरित्या बेकायदेशीर pune Solapur हायवेवरती गॅसच्या टँकरमधून गॅस काढण्याचं असं काही प्रकार त्या ठिकाणी चालू होता. तो पाहण्यासाठी आम्ही हातामध्ये टी व्ही चॅनलचा, आमच्या news चॅनलचा बूम घेऊन पुढे चाललो. त्यावेळेस हातामध्ये बूम दिसला की गुंड प्रवृत्तीच्या दहा लोकांनी आमच्यावरती हल्ला चढवला. त्या ठिकाणी पत्रकार अनिल आरडे यांना गेटच्या आतमध्ये घेऊन गेले आणि त्यांना लोखंडी रॉडने, काट्याने मारहाण करू लागले व मला जवळजवळ सात आठ दहा लोकांनी सळई, लोखंडी पाईप, टिकावाचे दांडे यांनी मारहाण सुरू केली. याच्यामध्ये माहिती घेतल्यावर असं समजलं की त्या भागामध्ये असणारे सराईत गुंड, ज्यांच्या माध्यमातून ही गॅस चोरी होत आहे, तो सराईत गुंड शुभम देवकाते, उमेश शेट्टी, मयूर डुके, रमेश खताळ, गजानन ठाकूर असे काही गुंड लोक त्या ठिकाणी हे गॅस बेकायदेशीर गॅस काढण्याचं काम करत होते. आणि यांच्यासोबत अनेक इतर लोक देखील होते. आम्ही त्या ठिकाणी केवळ काय चाललंय हे पत्रकार नात्याने बघायला गेलो बूम घेऊन आणि केवळ आणि केवळ पत्रकार असल्यामुळे आमच्यावरती अमानुषपणे हल्ला केला गेला. याच्यामध्ये माझा हात फ्रॅक्चर आहे, पाय फ्रॅक्चर आहे, दोन्ही साईडच्या बरगड्या फ्रॅक्चर आहेत, डोक्याला मार लागलेला आहे माझ्या. असा हा अमानुष करणाऱ्यांवरती police प्रशासनानं कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. गृहमंत्री यांनी देखील पत्रकारांवरती जे काय हल्ले होत आहेत याची दखल घेतली पाहिजे. या ठिकाणचे police प्रशासन, लोकप्रतिनिधी, या भागातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी देखील दगल दखल घेतली पाहिजे आणि कठोरात कठोर शासन ह्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना झाले पाहिजे.